श्री कमला भवानी देवी मंदिराची स्थापना आणि विकास युगांपूर्वीच झाली आहे. या मंदिरात माता कमला भवानीची प्रतिमा स्थापित आहे, ज्यामुळे या स्थानावर साधकांना आनंद, शांती व उत्साहाचे अनुभव मिळतात. मंदिराच्या दिव्य वातावरणात पूजाविधी, आरती, भजने व धार्मिक कार्यक्रमे संपन्न होतात. मंदिराच्या शिलान्यासाच्या संदर्भात मंदिर संचालकांनी अत्यंत धार्मिक आणि सामाजिक उत्साहाने दुर्गादेवीच्या पूजनाचा आयोजन केले. प्रतिनिधी अविनाश जोशी यांनी दिलेल्या माहितीनुसार करमाळा येथील श्री कमला भवानी देवी मंदिरामध्ये बुधवार दिनांक बावीस मे दोन हजार चोवीस रोजी पौर्णिमेनिमित्त श्री कमला भवानी देवीची छबिना मिरवणूक रात्री काढण्यात आली. दर पौर्णिमेला मंदिरामध्ये kirtan कार्यक्रम संपन्न होतो. या पौर्णिमेच्या निमित्ताने ह भ प कुमारी योगिताताई डोंबाळे महाराज, युवा कीर्तनकार गायनाचार्य यांचे kirtan सायंकाळी सहा वाजेपासून रात्री साडेआठ वाजेपर्यंत कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न झाला. नंतर रात्री छबिना मिरवणूक देवीची काढण्यात आली. यावेळेस श्री kamladevi मंदिर समिती अध्यक्ष, सचिव, सर्व विश्वस्त, ट्रस्ट कर्मचारी, मंदिर पुजारी, पुरोहित, मानकरी, सेवेकरी, भक्तगण व श्रीदेवीचा माळ ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा. सोबतच सन्मान महाराष्ट्र चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका.